नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 29/2/2024. हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज अचानक मुंबई या बाजार समितीमध्ये कांदा दरामध्ये काय बदल झाला मित्रांनो. बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक 14,519 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसुंदर 1900 रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे मुंबई येथील आजचे कांदा बाजार भाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी.